नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी मला अतिशय या दुःख आहे की या देशाचा इतिहास ते विसरले या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो युद्ध सदृश परिस्थिती असो देशावर हल्ला असो देशाच्या संदर्भात एखादा विषय असो या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला आहे अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षापक्षांमध्ये त्याही वेळी श्री अटल बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्री अटलबिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंद्राजींना पूर्ण समर्थन दिलं होतं हीच या देशाची परंपरा राहिली आहे पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं उपहास करणं मूर्खासारखे स्टेटमेंट देणं हे जे काही उभाठाकडनं चाललेलं आहे देशाची जनता माफ करणार होतं शरद पवारांनी महत्वपूर्ण विधान केलं की का गोळीबार झालेला आहे त्यामध्ये धर्मगुरून गोळ्या मारल्या शरद पवार साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही पण ज्यांचे आपतिष्ट मारले गेले जे स्वतः त्या ठिकाणी होते ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे पवार साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही ते जाऊन ऐकावं सर, आगे आगे। एका बाजूला राज्य सरकारकडनं हे सगळं केलं जाते मदत राबवलं जाते विमानं पाठवली जातात परंतु माहितीच खासदार आहेत शिवसेनेचे नरेश बसके यांनी असं म्हटलं की जे लोक कधी विमानात बसले होते त्यांना आम्ही परत आणले कुठेतरी उपास मला असं वाटतं की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल अनेक वेळा बोलताना भान उरत नाही त्यामुळे त्यांचं वक्तव्य काही योग्य नाहीये त्यांनी असं वक्तव्य करू नये ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद